नमस्कार, मी vinaykamble. आपण पाहतात REPUBLICAN VOICE24 news, आवाज तुमचा बातम्यांची. आपल्या या विशेष मुलाखतीमध्ये शैलेश उर्फ पाला मोरे प्रभाग क्रमांक 6 अ मधून अनुसूचित जाती या प्रवर्गामधून त्यांनी निवडणूक लढवत आहेत आणि ते वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार आहेत. सर, आपलं स्वागत आहे.
नमस्कार. जय भीम, जय शिवराय, जय लहुजी.
सर, तुम्ही वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवार आहात, तर का तुम्हाला या निवडणुकी लढवण्यासाठी समोर यावं लागतं?
या माझ्या येरवडा भागामध्ये भरपूर समस्या आहेत. इथे कचऱ्याचं समस्या आहे, इथे वार्डामध्ये विकास होत नाही, इथं रस्ते पाणी याची समस्या आहे. कित्येक भागामध्ये, या भागामध्ये म्हणजे येरवडा भागामध्ये इथे खूप वर्षापासून लहान मुलांसाठी जी शाळा होती ती शाळा 7-8 वर्ष झालं बंद आहे. अजून ती शाळा सुरू नाही. लहान मुलांना खेळायला मैदान नाही. असे भरपूर समस्या आहे. काय काय भागामध्ये जिथं सीसी फुटेजची गरज आहे तिथं सीसी फुटेज देखील मला राबवण्याचा असा प्रयत्न करायचा आहे. एवढंच सांगतो. आणि अजून अशा भरपूर समस्या आहेत की या भागामध्ये गेले 7 ते 8 वर्ष झालं या भागात आजी माजी नगरसेवक हे देखील अजून फरकले सुद्धा नाही. आता इलेक्शनचं वातावरण सुरू झालेलं आहे, त्याच्यामुळं ती लोक लोकांच्या सुखादुखात आता दिसायला लागलेले आहे आणि कधीच लोकांच्या ते सुखात दुखात देखील दिसले नाही. 7-8 वर्ष झालं.
तुम्ही जसं सांगताय की जे माजी नगरसेवक होते ते आता कुठं निवडणुकीच्या तोंडावरती ते लोकांमध्ये येत आहेत, तर तुम्ही असे कोणतं कार्य केलं आहे की जेणेकरून ते तुम्हाला या ठिकाणी मतदान मिळणार आहे?
मी वयाच्या 16-17 वर्षापासून समाजकार्याची मला आवड लागलेली आहे. आता गेले 17-18 वर्ष झालं मी या येरवडा भागामध्ये काम करतोय. राहायला मी सुद्धा लक्ष्मीनगर येरवडा येथेच आहे रहिवासी. हा, परंतु मी गेले कित्येक वर्षापासून म्हणजे दर आठवड्याला आरोग्य शिबिर राबवतो. त्याच्यामध्ये बीपी शुगर असतील त्या लोकांना मोफत गोळ्या औषधं वाटप करतो. सर्दी खोकला अशा आरोग्य आजारावरती बी देखील मोफत गोळ्या औषधं देण्यात येतात. परत आपलं मोफत डोळे तपासणीचं शिबिर राबवतो मी. त्याच्यामध्ये आतापर्यंत मी कमीत कमी 700 ते 700 लोकांचे मोफत डोळ्याचं ऑपरेशन देखील केलेले आहे.
आणि असे भरपूर काय ना काय योजना मी या येरवडा लक्ष्मीनगरमध्ये भागामध्ये राबवतोय. आणि माझं ऑफिस देखील नसताना रोडवरती एक आमचं मंडळ आहे, मंडळाच्या तिथं बाजूला आम्ही एक मांडव टाकून तिथं ही हॉस्पिटलची योजना एक एक प्रकारे अशी राबवत असतो. आतापर्यंत भरपूर लोकांनी याचा लाभ घेतलाय. ही चळवळ करत असताना मला लोकांची सेवा करण्याची आवड लागलेली आहे.
तुम्ही जे सांगताय की अनेक आरोग्य संदर्भात तुम्ही आपल्या तुमच्या प्रभागात काम केलेल्या लोकांसाठी, तर तुम्ही आता निवडणुकीला लढता आहात, तर लोकांचा कसा प्रतिसाद आहे तुम्ही आता प्रचार करता?
लोकांचा प्रतिसाद असा आहे की या भागामध्ये नेते जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी या भागामध्ये SRS नावाचा अजेंट आणला होता व येरवडा भागामधले आमच्या काही झोपडपट्ट्या आहेत, भूतबांगला असेल, त्याच्या मागे एक वस्ती होती, परत संतोष मित्र मंडळ म्हणून तिथं स्लम भाग आहे आमचा, त्या भागामध्ये हे लोक घरं तोडण्याचा प्लॅन रचत होते. म्हणजे हे घरं तोडून तिथं SRS scheme मोठी बिल्डिंगा उभा करायच्या होत्या, परंतु हे आमच्यासारख्या नागरिकांनी सर्वांनी त्यांना विरोध केला आणि ते सर्व त्यांचं काम बंद पाडलं. आम्ही ठरवलं, मी देखील या लक्ष्मीनगर येरवडा भागात झोपडपट्टीतच राहतो, माझे देखील इथं 2 घरं आहेत, परंतु यांनी असे इथे खूप कारनामे केलेले आहेत, ते लोकांना माहीत आहेत, परंतु यांची दादागिरी एवढी आहे या माजी नगरसेवकांची, खूप दादागिरी, लोक त्यांना बोलायला घाबरतात. ते त्यावेळेस लोक एवढी खूप म्हणजे खूप घाबरलेले आहेत की त्यांना काय सांगू तुम्हाला, आमच्यापाशी येऊन सांगायचे ते आम्हाला त्यांच्या
एकूणच काही जणांचं म्हणणं आहे की या ठिकाणी काही माजी नगरसेवकांनी काम देखील केले, काही नगरसेवक या ठिकाणी काम केले नाही असं म्हणलं जात, बोललं जात आहे. मात्र दुसऱ्या बाजूला बघायला गेलं तर तुमच्या विकासाचे मुद्दे आणि एकूणच तुम्ही केलेलं कार्य हे वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून तुम्ही पुढे जात आहेत निवडणुकीला, तर तुमची लढाई ही कोणत्या पक्षाशी आहे, काय सांगाल याबद्दल?
माझं एवढंच सांगणं आहे की सर्व जनतेला येरवड्यातील गांधीनगर भागातील जे उमेदवार आहेत, पुन्हा एकदा तेच सांगतो मी, जे उमेदवार आहेत ते वार्डात अजून 7-8 वर्ष झालं फडकले देखील नाही.
म्हणून माझ्या सर्व माता माय माऊली बंधू भगिनींना विनंती आहे की आपण यावेळेस काहीतरी नक्की विचार घडवावा आणि तेच तेच चेहरे 10 ते 15 वर्ष झालं तेच नगरसेवक, अजून वार्डाचा विकास नाही. पैशाच्या जोरावरती ते दरवेळेस येतात, पैसे वाटतात आणि इलेक्शन निवडून येतात. म्हणून माझी बी सर्व नागरिकांना विनंती आहे की आपण देखील विचार करावा की आपण जे आपलं एक मत ते खूप मौल्य आहे. जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो आपल्याला संविधानाचा अधिकार दिलेला आहे तो आपण घ्यावा. आणि माझं एवढंच सांगणं आहे की आपण असल्या लोकांना बळी पडू नये. माझ्यासारख्या सामान्य माणसाला पुणे महानगरपालिकेत पाठवून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि अजून एक सांगण्याचा उद्देश मुद्दा असा आहे की तुम्ही माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याचं अहोरात्री घर ठोकून मला आवाज देऊ शकता, रात्रीच्या वेळेस उठवू शकता, मी तुमच्या मदतीला धावू शकतो असे सर्व जनतेला माहिती आहे. आणि हे सर्व उमेदवार अ गटातले जे माझ्या विरोधात आहेत, मी एवढंच सांगतो की हे लोक सर्वची सर्व उमेदवार बाहेर राहतात, याची देखील सर्व नागरिकांनी नोंद घेऊन समजलं पाहिजे.
तुम्ही जे सांगताय की अनेक नगरसेवक बाहेर राहतात म्हणता, तर काल बाळासाहेब आंबेडकरांची इथं सभा झालेली आहे तुमच्या प्रभागामध्ये. एकूणच त्या सभेमध्ये त्यांनी देखील सांगितलं आहे की शबाब कबाब आणि महात्मा गांधीजी हे याच्यापासून दूर राहील तर कत्तल होईल, हे ते वक्तव्य केलं, याला कसं बघता?
आता कितीतरी इथं माजी नगरसेवकांनी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, इथं तिथं दुसऱ्या पक्षात गेले. पैशाच्या जोरावरती त्यांनी काही मोठमोठे पक्षाचे तिकीट विकत घेतले. म्हणजे जे निष्ठावंत ते त्यांना डावलण्यात आलं आणि आजी माजी नगरसेवकांनी ह्या पक्षातून त्या पक्षात, त्या पक्षातून ह्या पक्षात, असे एका तर माजी नगरसेवकांनी कमीत कमी 4 ते 5 पक्ष बदलले, परंतु वार्डाचा काही विकास केला नाही. त्यांचा डोळा आहे येरवड्यावरती. येरवडा म्हणजे डोळा असा आहे की पूर्ण वस्ती तोडून त्याच्यावर SRS राबवण्याचा त्यांचा अजेंडा आहे, परंतु आम्ही त्यांचा हा अजेंडा चालू देणार नाही. वंचित बहुजन आघाडीचे आम्ही सर्व कार्यकर्ते सर्व येरवडा भागातील, गांधीनगर भागातील रहिवाशांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहील आणि कुणालाही न घाबरता आम्ही या इलेक्शनला त्यांच्या समोर डोळ्याला डोळे भिडून या महानगरपालिकेत वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार निवडून आणण्याचा प्रयत्न नक्की 101% करणार आहे.
थोडक्यात शेवटचा प्रश्न की काय आवाहन करणार आहात की कोणत्या मुद्द्याला धरूनच तुम्हाला मतदान झालं पाहिजे आणि निवडून दिलं पाहिजे, काय सांगाल नागरिकांना?
माझं सर्व जनतेला एकच आव्हान असेल की माझं समाजकार्य पहा तुम्ही, मी केलेला जो कामाचा अहवाल आहे तो तुम्ही पाहावे, मी काय काम केलंय, माझ्या कामाचा अहवाल पाहून तुम्ही तुमचं मौल्यवान मत मला वंचित बहुजन आघाडीला उमेदवाराला द्यावं. आणि एवढंच सांगतो पुन्हा एकदा की ही लोक जी आहेत ही एकही स्थानिक नाही, हे सर्व यांचे मतदार इथं नाव आहेत, मतदानामध्ये यांचे नाव आहेत, परंतु हे सर्व गटातले उमेदवार आहेत, ही सर्व बाहेर राहतात, चांगल्या चांगल्या मोठ्या बंगल्यामध्ये ते राहतात. तुमचा आवाज तिथपर्यंत पोहोचणार नाही, परंतु माझ्यासाठी सर्व जनतेला माहिती आहे त्यांची की हा शैलेश मोरे काय काम करतो काय नाही, परंतु त्यांच्या दादागिरीला लोक समोर येण्यासाठी थोडं घाबरतात.
आता आपल्यासोबत शैलेश पाला मोरे होते आणि प्रभाग क्रमांक 6 अ मधून ते निवडणूक वंचित बहुजन आघाडीतून लढत आहेत. त्यांनी सांगितलं की माझ्या कामाच्या पावतीवर जनतेने मला मत द्यावं, मात्र येणाऱ्या तारखेला बघावं लागणार आहे की मतदानाच्या दिवशी त्यांच्या कामाच्या पावतीची मतं या ठिकाणी मिळणार आहेत की नाही. Pune.